आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणूक डोळ्यांसमोर ठेवून अनेक दिग्गज नेत्यांनी आणि युवा नेत्यांनी आपापली सोशल मीडियावरील अकाउंट सक्रिय केले आहेत. प्रचार आणि प्रसिद्धीसाठी कार्यकर्त्यांकडूनही फॅन फॉलोअर्स ग्रुप तयार करण्यात आले आहेत. अशातच kolhapur जिल्ह्यातील महाडिक आणि पाटील गटात सोशल मीडिया वॉर पेटला आहे. दुसरीकडे दोन युवा नेत्यांनी दाखवलेली राजकीय संस्कृती जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरत आहे. कोल्हापुरातील महाडिक आणि पाटील गट सध्या इन्स्टाग्रामवर आमने सामने आले आहेत. रील्सच्या माध्यमातून एकमेकांना ट्रोल करणं सुरू आहे. सध्या दोन्ही गटांच्या प्रमुख नेत्यांनी एकमेकांवर टीका केली नसली तरी सोशल मीडियात कार्यकर्त्यांनी राजकीय वैरत्व कायम ठेवलं आहे. पण कार्यकर्त्यांमध्ये सुरू असलेला वाद कोल्हापुरातील दोन युवा नेत्यांनी खोडून काढण्याचा प्रयत्न केला आहे. रविवारी फेब्रुवारी अकरा माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांचा त्रेपन्नावा वाढदिवस साजरा झाला. या वाढदिवसानिमित्त kolhapur जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेते एकाच व्यासपीठावर उपस्थित होते. अशातच आमदार ruturaj patil आणि राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांचे पुत्र कृष्णराज महाडिकसुद्धा व्यासपीठावर उपस्थित होते. ruturaj patil आणि krishnaraj mahadik हे दोघं खुर्चीला खुर्ची लावून एकत्र बसले होते. हे दोघे एकत्र बसल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. पण इन्स्टाग्रामवर पाटील विरुद्ध महाडिक गटातील कार्यकर्त्यांमध्ये सुरू असलेल्या सोशल मीडिया वॉरला छेद देण्याचा प्रयत्न झाला, असेच या फोटोवरून म्हणता येईल.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.